मित्रांनो, murmba या मालिकेमध्ये रमा हे पात्र साकारत प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री म्हणजे Shivani mundekar. Shivani mundekar हिने मालिकेत रमा हे पात्र साकारत प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. याचबरोबर तिचे चाहते तसेच मालिकेचे प्रेक्षक तिच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी उत्सुक आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रमाची खरी जीवन कहाणी पाहणार आहोत. रमाचे खरे नाव Shivani mundekar असे आहे. तिचा जन्म 9 नोव्हेंबर 1998 ला कराड सातारा येथे झाला. ती 2025 प्रमाणे 26 वर्षाची आहे. शिवानीने आपले शाळे आणि कॉलेजचे शिक्षण हे साताऱ्यामधून पूर्ण केलेले आहे. तिचे एज्युकेशन क्वालिफिकेशन हे इंजिनिअरिंग आहे. शिवानी ही कामानिमित्ताने सध्या मुंबईमध्ये राहते. शिवानीने कॉलेजमध्ये असतानाच नाटकांमध्ये काम करायला सुरुवात केली. त्यानंतर तिला चित्रपटाची ऑफर आली, पण चित्रपटाच्या माध्यमातून नाही तर ती महाराष्ट्राच्या घरोघरी पोचली ती म्हणजे murmba मालिकेतून. murmba मालिकेतील तिची रमा ही भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडते. शिवानी एका एपिसोडसाठी अंदाजे 30 ते 35 हजार रुपये इतके मानधन घेत असल्याचं समजलेलं आहे. शिवानी ही खऱ्या आयुष्यामध्ये अजून तरी अविवाहितच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Shivani mundekar ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.